नमस्कार. सध्याला लोकसभेच्या निवडणुकीचं वारं संपूर्ण देशभरामध्ये वाहत आहे. अशातच महाविकास आघाडी यातील घटक पक्षांना किती जागा मिळाल्या, कोणत्या जागा मिळाल्या, कोणत्या मतदारसंघामधून कोणता उमेदवार उभा राहणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे युतीतील घटक पक्ष यांना किती, कोणत्या जागा मिळणार याकडे देखील महाराष्ट्राने लक्ष ठेवलेलं आहे. सध्याला सोशल मीडियाचा जमाना आहे, लोकांकडे मोबाईल उपलब्ध आहेत, मात्र तरी देखील जुनी आणि पारंपरिक पद्धत म्हणजे पत्र पाठवण्याची पद्धत आज देखील उपलब्ध आहे. सोशल मीडिया एक्स या प्लॅटफॉर्मवरती जितेंद्र आव्हाड साहेब यांनी दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी एक पत्र वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांना लिहिलं. हे पत्र सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याच्या नंतर तात्काळ चार तासाच्या आतमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील जितेंद्र आव्हाड साहेब यांना पत्राचं उत्तर पत्रामधून दिलेलं आहे. नेमकं या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे, जितेंद्र आव्हाड साहेब यांनी काय म्हटलेलं आहे हे जरा नीट समजून घ्या. जितेंद्र आव्हाड साहेब यांनी जे पत्र लिहिलं या पत्रामध्ये त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांना आपणास येणारी पिढी माफ करणार नाही या शब्दावरती जोर दिलेला आहे. नेमकं त्या पत्रामध्ये काय लिहिलंय हे जरा नीट लक्षात घ्या. माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, आपणास सविनय जय भीम. मी शिव फुले शाहू आंबेडकर या महामानवाच्या विचारांचा प्रचार प्रसार व्हावा आणि जनमानसात पुरोगामी विचारधारेबाबत महाराष्ट्रात प्रेम, आपुलकी, माया निर्माण व्हावी यासाठी मी कायम प्रयत्नशील असतो. मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाचा कार्यकर्ता असलो तरी माझ्या काही वैयक्तिक भूमिका आहेत. महाराष्ट्राची पुरोगामी विचारधारा जोपासणारे अनेक नेते आहेत. त्यातील महत्त्वाचे नेते म्हणून ॲट the rate Prakash Ambedkar म्हणजे आपणाकडे पाहिले जात आहे. आपणाकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा आहे. या वारसाचा पूर्ण सन्मान ठेवून मी त्यांना एकच विनंती करू इच्छितो की तुमचे ध्येय आणि आमचे ध्येय एकच आहे, ते म्हणजे संविधान वाचवणे आणि देशातील लोकशाही कशी सुरक्षित राहील यासाठी प्रयत्न करणे आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला मी तरी तयार आहे. आपणही याच विचारांचे आहात. संविधान आणि लोकशाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला दिलेली अमूल्य धन आहे. जर या संविधानाला हात लावला गेला तर पुढील पिढी आपणाला कधीच माफ करणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर समविचारी पक्षांसोबत एखादी बैठक घेऊन महाराष्ट्रात एक वेगळा संदेश जाईल यासाठी आपण प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अशा प्रकारचं पत्र जितेंद्र आव्हाड साहेब यांनी बाळासाहेब आंबेडकर यांना लिहिलं. बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यांच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड साहेब यांना पत्राचं उत्तर पत्रामधून दिलेलं आहे. बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्रामध्ये काय म्हटलंय हे जरा नीट समजून घ्या. दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस, श्री जितेंद्र आव्हाड, आपण लिहिलेले पत्र व्यक्तिगत आहे, राष्ट्रवादीचे नेते म्हणून लिहिलेले नाही असे आम्ही समजतो. आम्ही नेहमी मानत आलो आहोत की पक्षाची असो की व्यक्तिगत, राजकारणाची भूमिका एकच असली पाहिजे. तुम्ही भाजपाबरोबर समझोता करणार नाही याबद्दल वैयक्तिकरित्या खात्री आहे, परंतु आपल्या पक्षाबाबत ती खात्री देता येत नाही, कारण या अगोदर आपल्या पक्षाने बीजेपी बरोबर समझोता केलेला होता. त्यामुळे संविधान वाचवणे ही जी आपण व्यक्तिगत जबाबदारी घेतलेली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत, पण आपला पक्ष संविधान वाचवण्यासाठी पुढे येईल का? क्वेश्चन मार्क. याबद्दल आमच्या मनात शंका आहे. आपल्या परीने आम्हाला संविधान वाचवण्यासाठी जे आणि जेवढे करणे शक्य आहे तेवढे आम्ही संविधान वाचवण्यासाठी करत आहोत. त्यामुळे पत्राद्वारे आपण व्यक्तिगत संदेश पाठवला असला तरी त्यातून एक सूर दिसत आहे की आम्ही संविधान वाचवायला निघालेलो नाही. या पत्राच्या माध्यमातून आम्ही आपल्याला हे सांगो सांगतो आहोत की आपल्या पक्षाचे जे प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये उपस्थित होते त्यावेळी आमच्यातर्फे जेव्हा सांगण्यात आले की आपल्याला मतदारांना हे आश्वासित करावे लागेल की निवडणुकीनंतर आम्ही बीजेपी किंवा आर एस एस बरोबर समझोता करणार नाही, तेव्हा आपल्या पक्षाचे जे प्रतिनिधी तिथे उपस्थित होते ते यावर काहीच बोलले नाहीत. ते शांत बसले आणि एका अर्थाने मौनातून त्यांनी विरोध दर्शवला. आपण फक्त म्हणालात की लेखी लिहून द्यायला काय हरकत आहे. ज्या शिवसेनेला आपण सोबत घेतले आहे त्या शिवसेनेचे प्रतिनिधी संजय राऊत यांनी उघड उघड लिहून देण्यास नकार दिलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर बघितले तर आम्हाला जर आपल्याबरोबर यायचे असेल तर आम्हाला खात्री करून द्यावी लागेल की तुम्ही निवडणूक झाल्यानंतर बीजेपी बरोबर जाणार नाही, याची खात्री तुम्हाला घ्यावी लागेल आणि ती व्यक्तिगत नाही तर तुमच्या पक्षाला द्यावी लागेल. आपण लिहिलेले हे पत्र सोशल मीडियावर टाकले आहे का?
हे आम्हाला माहीत नाही. तुम्ही जर हे सोशल मीडियावर दिले नसेल तर आम्हीही आपली आपल्याला आश्वासित करतो की आमचे हे पत्र सोशल मीडियावर जाणार नाही. परंतु आपले पत्र जर सोशल मीडियावर गेले तर आमचे पत्रही सोशल मीडियावर जाईल. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. अशा प्रकारे वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्राचं उत्तर पत्राद्वारे दिलेलं आहे.